Manoj Jarange Patil गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत असलेलं नाव. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगेंनी उपोषण केलं, मग मुंबईपर्यंत मोर्चा काढला. या काळात जरांगे पाटील सातत्याने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना दिसले. नुकताच जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपला आणि मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसलं. याच दरम्यान एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाने जरांगे यांच्या विरोधात अटक वॉरंट काढलं. पुण्यातील एका नाट्य निर्मात्याची फसवणूक केल्याप्रकरणी मनोज जरांगे यांच्यासह अन्य दोघांवर पुण्यातील कोथरूड न्यायालयात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतच्या सुनावणीसाठी जरांगे गैरहजर राहिल्याने अटक वॉरंट काढला गेला. या सगळ्या मुद्द्यावरून जरांगेंनी उपोषण सोडताना उद्धव ठाकरेंवर संशय व्यक्त केला. तक्रार करणारा माणूस ठाकरे गटाचा असल्याचं जरांगे यांनी सांगितलं. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांनीच त्यांना सांगितलं असावं अशी शंकाही जरांगेंनी व्यक्त केली. काही दिवसापूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर सुद्धा जरांगे यांनी आरोप केले होते. गेल्या सरकारने आरक्षणाच्या नावाखाली फक्त फसवणूक केली असं जरांगे म्हणाले होते. मनोज जरांगे यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका केली. त्यांना प्रश्न विचारले तर महाविकास आघाडीच्या नेत्यांना इतका राग आला की त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून जरांगे यांच्यावर राग काढण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच जरांगे यांच्या विरोधातला अटक वॉरंट सारख्या काही गोष्टी अचानक बाहेर येऊ लागल्या. वरवर पाठिंबा देत पाठीत खंजीर खुपसण्याचं काम महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जरांगे यांच्या बाबतीत केलं आहे. काही दिवसापूर्वी महायुती सरकारने आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, त्याला सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दांडी मारली. त्यामुळे या सगळ्या घटनांचा विचार केला तर महाविकास आघाडीचा खरा चेहरा काय आहे हे मनोज जरांगे पाटील यांच्या देखील लक्षात आलं असेल.